जय मुक्ताई. मुक्ताई वार्ता न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. वारकरी व विविध हिंदू संघटना मुक्ताईनगरात का झाल्या संतप्त? पहा संत मुक्ताई पालखी सोहळा प्रमुख रवींद्र हरणे महाराज काय म्हणाले. त्यानंतर आपण चर्चा करूया बातमी मागच्या बातमीची. बाबा, आज आपण हे निवेदन कशाबद्दल?
अ, दोन निवेदनं घेऊन आम्ही आज आलेले आहोत. पहिलं निवेदन आहे, मुक्ताईनगर हे श्री क्षेत्र मुक्ताईनगर आहे. महाराष्ट्रातील ज्या काही संत परंपरेमधले किंवा तीर्थक्षेत्रामध्ये फार मोठं एक तीर्थक्षेत्र म्हणून मुक्ताईनगरचा नामोल्लेख आहे. आणि त्या तीर्थक्षेत्रावर होणारी अ, उघड्यावरची मांस विक्री हा एक गंभीर प्रश्न बनलेला आहे. अनेक वेळा निवेदन देऊनही त्याच्यावर काही कारवाई होत नाही आणि झाली तरी ते थातूर मातूर कारवाई होते, पुन्हा एरे माझ्या मागल्या याप्रमाणे ते तसं होते आणि पुन्हा पुन्हा सर्वांना निवेदन देणं आणि हे परवडणारं नाही. एकदा कुठंतरी त्याचा सोक्ष मोक्ष लावून त्यांची एकतर पर्यायी व्यवस्था करा आणि हे उघड्यावरची मांस विक्री बंद करा, कायमची बंद करा, अशा पद्धतीचे निवेदन आम्ही घेऊन आलेलो आहोत. दुसरं निवेदन आहे, बांगलादेशामध्ये जे हिंदूंवर अत्याचार होत आहेत, त्यांच्या मानवाधिकाराचं हनन होते आहे, त्यांच्या मालमत्तेचं, त्यांच्या जीवित्वाचं संरक्षण करण्याच्या संदर्भामध्ये तिथं झालेल्या प्रभूजी जे कृष्ण इस्कॉनचे जे आहेत कृष्णाजी महाराज, त्यांना त्यांच्यावर होत तसा अन्याय आहे, फार मोठा अत्याचार त्यांच्यावर होतो आहे, संबंध हिंदू धर्मावर तो अत्याचार होत आहे, तो कुठंतरी थांबला पाहिजे आणि तो थांबण्याकरता हे सुद्धा निवेदन आम्ही इथं दिलेलं आहे.
तर आता पाहूयात काय आहे मूळ कारण. आदिशक्ती संत मुक्ताई साहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी म्हणजेच मुक्ताईनगर. येथे दर पंधरवाडी एकादशीसह हजारो वारकरी शुद्ध शाकाहारी समजला जाणारा वारकरी संप्रदाय टाळ मृदंग घेऊन पायी दिंडी तसेच वारी स्वरूपात दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला तीर्थक्षेत्र असलेल्या संतभूमीत नगरपंचायत प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे उघड्यावरील मांस व मासे विक्रीला सामोरे जावे लागते. बऱ्हाणपूर रोडवरील तसेच जुने गाव रोडवरील उघड्यावरील मांस व मासे विक्री ही वारकऱ्यांचीच नव्हे तर शालेय किशोरवयीन विद्यार्थ्यांची देखील डोकेदुखी ठरलेली आहे. जुने गाव आठवडे बाजारात लाखो रुपये खर्च करून स्वतंत्र कत्तलखाना बांधलेला असताना मासे व मांस विक्रेते विना परवानगी मनमानी करून उघड्यावर कत्तलखाने थाटून लोकभावनांशी खेळण्याचा संतापजनक प्रकार येथे करीत असतात. आणि विशेष म्हणजे एकादशीला देखील खुलेआम उघड्यावरील मांस विक्री सुरू असते. उघड्यावरील मांस विक्री संदर्भात कायदा असल्यावरही नगरपंचायत प्रशासन व पोलीस प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याने वारंवार तक्रारी देऊन निवेदने देऊनही कारवाई होत नसल्याने संबंधित तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाच्या तयारीत असल्याचा इशारा संबंधितांनी दिला आहे. यावेळी संत मुक्ताई पालखी सोहळा प्रमुख रवींद्र हरणे महाराज, जुने मंदिर व्यवस्थापक उद्धव जुनारे महाराज, शिवसेना महिला आघाडी जिल्हा संपर्क प्रमुख संजनाताई पाटील, महिला आघाडी जिल्हा प्रमुख कल्पनाताई पालवे, कीर्तनकार दुर्गा संतोष मराठे, नगरसेविका सविताताई भलभले, रामरोटी आश्रमचे किशोर गावंडे, किरण महाजन, सचिन जैन, बाळा चिंचोले, निलेश सावळे तसेच विविध हिंदू संघटना व दुर्गा मंडळे तसेच सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.